जय भीम मित्रांनो, तर आज झालं आमची ऊस तोडणी चालू. तर आलो तर आम्ही, मालक ते आलते मग फड बघायला. आता आलो तर आम्ही तोडायला, भाडं फळ घेऊन जायचं तोडून. आता बागायतदार आलेत नारळ फळ घेऊन यावं काही आमच्या जोड्या येतात. पोरं ठुलेत आम्ही, त्यांनी लेकर घरी ठुलेत, आम्ही लेकर घरी ठुलेत. आणि आलो तर ऊस तोडायला. तर आमची झाली आजपासून सुरुवात. काय म्हणते तर, काय म्हणते तर, काहीतरी असते ना सुरुवात करताना, काहीतरी म्हणते ना, श्री गणेशाय नमः. असं 20 दिवस बसून असलं तरी बी पण झालं ना सुरू.
20 दिवस बसून.
गावाकडे असं तरी काय केलं असतं होय?
काय केलं असतं? घेतला असता कारखाना.
याचला कापूस. तर बघा, हे आम्हाला फड भेटलाय. असला जर ऊस भेटलाय राईट, नाद करते काय, तोडायला यावं लागतंय. दर्याला पिंजऱ्यात टाकायला, ऊस तोड फटके दी ह्याला वाकायला. नाही ऊस तोडला तर मुकदमाला बोलव, मुकदम हाणतो बद बदा.
कसला आहे ऊस?
राईट, नाद करते काय, नाद करायचा नाही नाद. भारी जबरदस्त. काय करायचं?
जरा घोटाळ्याला.
हा.
पण हाय, रिम, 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 रिम.
लिंबाला लिंब आहेत का? काय नारळन फारळन, बाय बाय बाय. बाबाला होती दिसत नाही मी. अरे मी कसं केलं नारळन फारळ, बाय बाय बाय. तुम्ही करा बरं एकदा.
नारळ फारळ, बाय बाय.
आ? कस काय? ए, धर ना, मला बघू द्या पोशाख वर. धरा इकडून, हा फिरव माझ्याकडं. कसं कसं फिरवायला? फिरवला का?
हा, फिरवला.
हाय नमस्कार पब्लिक. तर हे बघा आमचा पोशाख, आम्ही मागितलेला आहे वडवून येऊन. तर माहिती का, असा पोशाख घातला की तुम्हाला तर बिलकुलच आवडत नाही म्हणत. काय ड्रेस घालती आणि काय फलान करती आणि काय नाटक करती आणि हिच्याकडे पैसे आले तर फलान आले. आता पैशाच्या जीवावर नाही उड्या मारत मी. वाघीण नवऱ्याच्या जीवावर उड्या मारत, नवऱ्याच्या हातात पायाजवळ मनगट आहे का? मनगट काय म्हणतात, मनगटात बळ आहे का? मला बोलताय ना हो, होते कधी कधी तसं, पण समजून घ्या. जवळ हाता पायामध्ये मनगटामध्ये बळ आहे, मनगटात इथं दंडात नाही, मनगटात तवर नवऱ्याच्या असं पायवर पाय देऊन कामच करणार आणि उसच तोडणार. आणि माहिती का, तुम्ही म्हणतात का नाही माय रोजच मटणच खाती, मटणच खाणार. पॅटर्न वेगळं आहे पॅटर्न. आता कसा ऊस तोडते तुम्ही बघा. बघा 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 बघा, अशी हलणार आहे, लगा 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 लगा. आता नाही हलणार. आता दाखवलं तुम्ही म्हणता नाचाली काय की, पण नाही. बघा तुम्ही कसा ऊस तोडते.
दोघे जण उभा राहा.
नारळ आणा गेले ते. अरे कोयते भीत दाखवायचे ना असे.
कोयते दिसतील का?
मग हे कोण आहे ते?
कट कर का?
झाला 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 झाला. बघा तर मामा, चला करा पूजा, तुमच्या हाताने हो द्या. ए, हो द्या लक्ष्मीच्या हाताने पूजा, बागेदारण मावशीच्या हाताने करा. हा तुम्हीच की मग, तुम्हीच करा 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 करा, हे करा करा पूजा हजारे. किती पैसे दिले? किती? 100 रुपये काय 101. बागादार मामा, तुमची सुरुवात होती जय गजानन म्हणून ठेवायचे 501 रुपये.
ते उगाच.
देऊ नको त्यांना.
ओके म्हणले तर मग इथं ठेवले असते तर येडू मध्ये कसे दिसले असते उगा मस्त जळखाले असते.
हा. नाही नाही नाही. इथं इथं ताई, इथं घ्या, इथं इथं घ्या लय.
इथं लावा की इथं काय होतं इथं?
हा, इथं पटांगणात लावा.
तर लावा पटांगणामध्ये.
हम्म.
ऊस तोडायच्या आधीच कारखान्यात जाईन.
हम्म, ठेवा. हा, जम चालते.
झालं तर गेलं तिकडं.
नग नग.
पाच सहा गाड्या होत्या आत.
हम्म.
आणि गाडी बाजूला सर गेल्या, करंट नाही लागलं की.
हो, हो.
झालं काय तसं?
हा, झालं की हो.
हा.
2-3 वर्षाच्या मागे.
हा हा ना मग.
हा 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 जाळ लागलं होतं.
हा, नाही, तू कर, तू कर.
फोडायला बघा नारळ झालं सुरू.
नारळ
हळद कुंकू नाही यांना.
दगड मोठा देऊ काय?
आणू काय आता? हा, आणा की.
मोठा देऊ काय? हे कुंकू आणलं का बा?
हा ना, हा ना, हा ना.
कुंकू आणा, गुलाल आणा, काय असेल ते घरात आणा.
दमान दमान जा, काय गडबड नाही.
दमाने जावा, दमाने जावा आई, दमाने जावा.
आमचा गुलालच असतोय.
गुलालच
छान बघा, हेच पाहिजे पूजाला,
हम्म.
चांगलं असते.
12 महिन्याचं पीक आहे, एकदा पूजा करून. होय.
पुढं पुढं ऊस बरं आहे काय?
हे तुम्हाला आता काय तोडताना दिसते तुम्हाला?
मग जरा हे अलीकडे जरा हे लावण्यामुळे असं झालं का?
नाही, इथं काय या झाडामुळे इकडे बी झाडं सावल्या, इकडे झाडं सावल्या.
हम्म.
हा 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 लेकरं नारळ पाणी पितेत बघा उद्याच्याला आल्यावर.
ते तुम्ही नाही झाड.
एखादं पीक आहे.
पोर आहेत सगळे.
हा.
आपलंच आहे का दुसऱ्याच आहे?
नाही, आपलं.
आपलंच आहे का? नाही तर व्हायचा कुठं.
काय होय तर.
नाही, ते पलीकडे असायचे बांधावर.
नाही नाही, लोकांच्या ह्याला हात लावायचा नाही.
कोणचं?
हे वरचं तुमचं आहे का?
नाव नाव नाव.
त्याला दुसऱ्याच आहे, एवढंच आहे.
हे एवढं किती?
ते काय खोडवा.
10-12. ते जरा पट्टी लांब आहे.
पट्टी लांबा किती? चार पाच खेपा निघतात का आपल्या?
तिकडल्या किनारला.
हं, एक एक
ते तिकडे रोड आहे बघा.
पाच खेपा का तीन तीन निघतात?
पाच निघते ना, चार निघते.
पाच निघतात त्या वरच्या रोडला ना, त्या
हा,
त्या तिकडे रोड.
अजित अण्णाच्या ड्रायव्हरच्या तिकडं त्या रोडला आडव्या.
वरती चार.
हा हा, तेच वडा येणार आहे आधी तर.
तेच येणार आहेत का?
आणि गाडी आहे तुमच्या.
हा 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 आता कुठं जाऊन बसले ते?
चला, आपण त्यांच्या माग,
मग काय ते पुढं पुढं, आपण मागं मागं.
आपण त्यांच्या पर्या
हो, आपण पर्या आणि ते परे.
परे ते पार पार परे.
<laughs> चांगला आहे की ऊस.
आपण पर्या.
संगम म्हणला चांगलाच ऊस नाही, चांगलाच ऊस नाही. काय झालं या ऊसाला?
काय झालं रे उसाला?
चांगला आहे रे ऊस.
उसाला काय झालं सांग मला.
असंच असतं, असंच असतं ऊस. बोला आहे की खाली. अरे बाबा, काढचे ना महिना आकड फिकड बाजूला. मग काय ते? हा काय?
ओला आहे का माती? सुरुवातीला ओलं का म्हणून?
हा, वर आहे ना लय मला.
काय करू मालक?
होय भीमा,
काय करू मी? करू का मुळे बांधू का?
थोडा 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 म्हणून मोळ्या.
का वाडा बांधू जागा करू?
आता हे ते इकडे दोन गाड्याचे घर होय ना इकडे, दोन गाड्याचे घर तिकडे.
एकच गाडी काय
हो, मग तेच म्हणजे एका गाडीच आहे.
लय नाही नाही सर.
एकाच गाडीत आहे.
पहिली खेप आहे, पहिली खेप आहे, कमी कमी.
पहिल्या खेपीला तर कमी कमी न्यावं लागेल ना.
अरे हे एकाच गाडीत आहे की 2 टन.
हो, 2 टन आहे. काय बघायला?
ही अपमारी बघायला लागली.
कोणती अपमारी? अपमारी ही कसली असते? मला तर हमन कुमन दिसायला लागली की. हमन कुमन आहे, हमन कुमन. हा, ह्याच्या आंबट आंबट लागत येत ते पान.
कोणते?
हा,
नाही ना, उगाच कोण चांगलं नाही.
बूट बघायला नाही. अपमारी आहे.
अपमारी कसली असते?
ते पण आहे ना, शुगर राहते म्हणून.
साखर राहते आपल्याला, साखरच नाही काय आहे.
आपण मारी म्हणजे आपल्याला मारी. हं?
आता आहे माझ्या, त्याच्यामुळे मी बघायला लागले.
आपण मारी म्हणजे आपल्याला मारी.
ही अपमारी अशी असते का?
पप्पाला
काळी अपमारी. अपमारी हे नरम नरम पान आहेत लय.
पांढरी आहे पण. हो ना, मग पांढरी आहे पण.
लय नरम पान आहेत नाही ते. कापसावानीच मऊ मऊ आहेत, कापसावानी मऊ मऊ.
पांढरी आहे. मुळी बांधू का मी?
बांध ना. ते आता काही विचारायची गोष्ट आहे.
अहो, विचारायची गोष्ट नाही. तुम्ही म्हणतात वाढ टाका, पुन्हा अडचण असं होऊ नाही का? पुढून तोडू, काय करू सांगा मला. माणसाचं नातं
हा, हे दोन उस उचला हे.
का?
हे तोडायचे राहतील ना त्याच्यात मला.
मामा उचलू का वाढ?
उचला बरं.
उचल बरं म्हणा बरं.
बरं उचल बरं.
हा,
<laughs>
मी बघितलं तर पुढं हात दिलेली मुतलेली
मला सवय लागली रे,
आवाजावर बोलायची सवय लागली आहे, ते कधी आरोतर
बघत आवाज बोलतो.
सवय लागली लहान असं मोठं असं मला ते सवय लागली पहिले.
बोलत नाहीत कोणाला.
परिस्थिती गेल्या.
मला लय लाज वाटते तसं मोठ्या माणसाने आवाज बोललो तर कस तरी वाटतंय का आपण लय मोठा आहेत का हो?
आहे का नाही? कसं तरी वाटतंय ना?
लय म्हातारी आहे का काय?
<laughs> म्हणजे डायरेक्ट म्हातारी
म्हातारीच वाटतंय. आवाज बोललो तर
म्हातारीच वाटतंय.
म्हातारीच वाटते. मग काय तर.
झाली बाय सुरुवात. आज तोडायचंय उद्या तोडायचंय, आज तोडायचंय उद्या तोडायचंय. हा
गणेशाय नमः.
बसू बसू गटे पडले.
हो, बसू बसू घोटे पडले ना माय खरंच.
बसू बसू कुठे पडले हो. आसरा मोठं बघा चांग भला.
तुला आता कोणाचा सांग मला.
<laughs>
कसला ऊस आहे म्हणे?
नाही भारी भारी आहे, भारी आहे, भारी हो, भारी आहे.
लागवड करतो काय?
वरी तिकडं वरी चांगला आहे, पुढं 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 ह्याच्यापेक्षा भारी.
कशी बांधू
दाजीने केलं जरा वाट.
हम्म
दाजीने वाट केली. दापा भरायला आता.
बापा बरं हा
भावाला कमरपट आवळासारखं मुळे बांधू का कशी बांधू सांगा.
माय भावाला कंबरपटा आवळा लावल्यावर मग तुमचं कसं होईल?
त्याच्यामुळे विचारायला लागले ना.
बारीक बारीक बांधा माय, माय भावाकडे बघून.
भावाचा पाट चालला पाहिजे अशी बांधा.
हो पाठ चालला पाहिजे. <laughs>
भावाचा पाट आला
माझा बांधा कधी बांधा
पाट चालला पाहिजे पाट.
भावाला लय आवडते लय.
नाही गरीब गोष्ट आहे.
लय
मला वाटलं आपल्याला वाढत घ्यायचं नाही काय की.
नाही, वाढ घ्यायची ना, जागात नाही तर काय. वाड्यासाठी आलो.
हा.
वाड्यासाठी आलो. बघ ते उसांच्या बरोबर यायचं बघ. हे बघा. हे पाहिजे का?
हा, पाहिजे की.
हे मग करू का अलीकडं आपण?
कांड्या मापाच्यात काय?
हम्म.
कांदा मापाच्यात काय?
मोजतो. 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 39, 38, 34, 35, 36, 37, 38. 39.
39 कांड्याचा ऊस. किती ऊसात किती कांड्याची रिकोरी असते?
रिकव्हरीचं नसतं.
हा, काय असते मग?
रिकव्हरी फक्त निबर होण्यावर असते.
मग कशामुळे मापले ते?
कांद्याचे आम्ही पोरं नाही तोड म्हणजे.
हा.
लय बारीक ऊस आहे म्हणून.
हा.
ते तिथल्या तिथंच बघितलं त्यांनी, पाहिलं की
बरं, ते ते निघला तेवढा 39 कांड्याचा आणि इकडला किती काय, 10 कांड्याचा काय?
ह्याच्यापेक्षा 45.
काय काय का?
हे पुढं पडलेला आहे का असा उभा आहे?
असं बरं, ह्याच्या मोठा आहे ऊस.
हा, भारी झालं बाय मग तर. चला आता तोडते, मला नाही उभा राहून परवडायचा.
हे आईचा लहान जाऊ होतो.
का हाणलं या बद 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 मला. हा, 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 नात करते काय, ऊस तोडायला यावं लागतंय. जोडी जोडी नाही, गोडी गोडी नाही. मला झालं गोड गोड करायचं. हॅलो, तोडलं ना खान खाना तुम्ही. आता हे ती त्यांनी पात तोडली आणि मी ही पात तोडली. दोघांनी संग संग आणली तुडीत तुडीत. जर मोबाईल धरून उभं राहिले असते तर मी आले नसते ना त्यांच्यासोबत. ऊस असा आहे जरा हिरवं नाही वाटत, जरा आहे बारीक बारीक, पण बरं आहे. बैल उपाशी मारायची नाही तर असं आहे जरा फाड.
मकाच्या पेक्षा बरं आहे ना.
हो, मकापेक्षा बरं आहे हो, मा इकत घेण्यापेक्षा म्हणावं. बसून बसून बैलाचं लय हालचाल. आ
मका सगळे वाळली होती.
हो ना. तर थोडंसं थोडंसं आहे हिरवं, मस्त आहे. करते आता गोळा मी बी इथून हार धरते. ह्या काही हार ही माझी हार आहे, त्यांच्यापाशी बघ बघत जाते आणि बिळे बांधते. चार चार नाही पाच बिळे होते, काय होते ते होते ना, पण त्यांच्यापासून बडाबडा बांधते.
काय राजवा कट मारा कट.
चला बांधते. मला मोबाईल धरून मला ते करायचं मला मी काम करायला कशी दिसणार आहे तुम्हाला.
हा अबा.
कसं आहे? भडा भडा.
लय भडा भडा गोळा करले.
करायचं यंदा वट्टा वट्टा काम करायचं. गावाकडे जाताना 5 किलो भरले पाहिजे. हा, वटा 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 काम करायचं असं. असं वडायचं का?
म्हणजे ऊस बी लय तोडला नाही ना. बस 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 बस. हा बघा हे होय का?
तुमची पात तुमची पात दाखवू नका.
ब- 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 ब-
हे बघा, ही पात बघा.
नाही, तिथून बी म्हणलं की मग हे काय ह्याची पात माझ्या बरोबर येईन.
ना म्हणलं नाही तुम्हाला यंदा अशी ऊस तोडणार आहे.
हम्म.
हो, नाक करते का
<laughs>
नवरा माझ्या काय म्हणलं पाहिजे माहिती का मला?
हम्म.
बायको माझी छान ग छान, कशी ऊस तोडून करती गाणं.
<laughs>
हा, म्हणलं पाहिजे तुम्ही माहिती का?
हो, हो.
हा.
हा, माझं तर आता धापा भरायला बघ, 10 दिवस 20 दिवस झाला बसून आहे.
धापा भरायला?
हम्म.
मग आता धापा काढतात ना.
हा.
धापा भरायला म्हणजे उदवत करायचं ना मग.
धापा नाही, पण 2-4 दिवस ताण, 2-4 दिवस ताणच होणार आहे मला. तिकडे काम 20 दिवसात चांगलं आवताचं काम झालं असतं, आहे का नाही?
तुम्हाला बसून म्हणलं की जीवावर येतंय ना.
अरे बसून नाही मिळ लागत, धापा भरते माणसं आधार राहतो, आधार लगेच. अरे पाला काढ की, मी कसं गोळा केलं बरोबर सोन्यासारखा भेळा. नुसतं गाडीला वजं करशील, गाडीला वजं करशील नुसतं.
हे बघा, हा. नाही बरं, हा. पटकन करायला लागते, गडबडीचं काम असतं मला ते तर निर्मळ काम करी पाहायचं नसते तर.
अरे पटकन करशील मग उगं पाला गाडीवर काय इथं काय बैलगाडी आहे बाई, मोटरसायकलवर न्यायचे.
काय इकडून काय व्हाड टाकलंय, मग भाडं बरोबर पडले, तुमचं भाडं पाल्यातच पडलं, त्याला काय करावं आता?
नाही, इथं जरा अडचण होती म्हणून पडलं.
ते बघा माझा तुम्हाला जमलं नाही.
उद्या पलीकडून धरायची पात इकडं बघ ना. ते तोंडावर आलं, पलीकडून धरायची पात, भाडाक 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 भाडा.
उद्याच्याला बघू आता ते.
हे हे तोंडावर करलंय आहे का? उद्या तिकून धरायची भडा हा नाही पेंड्यान फेंड्यान. आता बैल म्हणते ना बाबा.
बाबा आज काय खाय आणलं बाबा?
एवढ्या दिवस एवढ्या दिवस मका खाल्ली पण म्हणते ना, शिन गेला आमचा.
म्हणजे सुरू.